नमस्कार दोस्तानो, या जेवायला. जेवायला लागले बघा. भाऊजीने यांनी खाऊन राहिले बघा एवढीशी भाजी. आता म्हणलं ह्यातच चटणी टाकली चमच्यापर्यंत तिखट असं खाल तसा म्हणजे तिखट करायचा कटा आला. येळभर जीव कटळून गेला या. येळभर त्या चुलीमोरच आहे. आता अजून कुठं करत बसू, एवढंच काचभर खाऊन झोपायचं.
या जेवाय सगळेजण. भाकर देऊ का?
तुम्ही केलं का? केलं का तुम्ही? द्या मग आणून. मला हाहीच खा वाटत नाही. उन्हाळा जीव माझाही झालाय. त्यातली चपाती राहते, त्याची भाकर खाते.
चटणी आता बसल्या उद्या.
भरती सकाळ. आता जीव कटळून गेला आज येळभर.
बर.
घासभर खाऊन पडू द्या. मुगाच्या डाळीची आमटी केली सकाळी शिजवून छान, त्यातलं काढून ठेवलं. दोघांनी खाल्लं, डबा गज भरलेला बघा. तीच घेऊन बसली मी खायला. अजून एक चपाती येतं शिल्लक, कालवण थोडंसं चटणी खाईल म्हणलं जरी कमी जास्तीला.
मटण देऊ का?
नाही, तुम्हाला चेष्टा सुचते काय बा? माणसं कटाळा आला हे काय तुम्हाला कळत नाही का नाही?
अगं बोकडाचं मटण आहे, खा.
तुम्हालाच लागतं बोकडाचं मटण फिटा, मला नाही लागत सारखं खायला.
आंबा आणू का?
आणायचं मग पुन्हा बोलायचं आणू का म्हणून. आता तुम्ही आणून देणार आहे काय टायमाला? गावचा बाजार होता, आणलं नाही जाऊन मग घेऊन नुसती वांगी बटाटी झाला.
रोटी आणू का? रोटी रोटी.
उद्यापासून प्लॅस्टर चालू करायचं आहे बघा आपल्या घराला. मिस्त्री गेले त्या साहित्य आणाय प्लॅस्टरचं. हे मिस्त्री बी येतो म्हणले ते. झालं का तुमचं जेवण हे सांगा कमेंटमध्ये. माझं तर चालू आहे बघा आता. सगळ्यांचं हो दिलं आणि पुन्हा बसली मी.
नरड्याला कोरट पडते कशाला काय सारखी. उन्हाळा दिस लागला का नाही आणि कमी पाणीच लय वाटतंय.
पाणी लय पे 10 लिटर. पाणी असं वरणं पेज नाही.
तोंड लांब पे बारकं लेकरू आहे का मी?
बारक्या पाणी पिले चिरी.
मी लय बारक्या पाण्यापासून असे वरूनच पाणी पिते.
खरं का? <laughs>
काय हसताय <laughs> करून तुमचं तुम्हालाच पटतंय. मला खावं नाही.
मला मेहुणी पाहिजे रे ज्या आईला देवानं नशीब.
कशाला पाहिजे तुम्हाला मेहुणी?
चेष्टा करा.
चेष्टा करा मेहुणी लागते का?
आणि काय बायकोची चेष्टा करायची आली आहे.
मेहुणा नाही का? मेहुण्याची करा की चेष्टा.
मेहुणी लय कोड आहे.
कडू कसं असतं खाऊन बघितलं का तुम्ही त्याला?
बोलत नाही माझ्या संग.
बोलत नाही म्हणजे तुम्हाला उठकस दाजी दाजी करतो तुमचं शिपूट घरून फिराव का? अजून कसलं बोलायचं?
मेहुणी वर्षात नाही एखादा फोन करतो, काय चाललंय म्हणजे एवढं.
मग तब्येत पाणी विचारले बाद झाले की तुम्हाला काय गप्पा मारायच्या असतात त्या मेहुण्या संग मेहुणी संग इतक्या?
अगं मेहुणी असती तर दाजी खाल्ला का, जेवला का असं.
हं. बायको विचारत नाही, बायको रोज करून काय कालती काय तर तिची नाही का तर मेहुणीच पाहिजे ह्यानाच नाही.
अगं तरी
नाही तर खरं युट्यूब फॅमिली आपल्या कुणा कुणाला मेहुण्या आहे त्या, कुणा कुणाच्या मेहुण्या अशा इच्छा ते बी सांगा कमेंट मध्ये.
<laughs>
ज्यांना काम धंदा नसत्याला का त्यांच्या मेहुण्या इच्छत असतेल्या, काम धंदेवाल्या मेहुण्या इचरत नाही त्या.
नाही बरं तुझी अगं इतकी मस्त काय चालली या.
का चालली म्हणजे?
मी आपला चेष्टा नाही खाल्ला.
साहजिक आहे आग जाणं मस्तकाला.
आईला सासू
एवढी मोठी बायको मोहरा असताना काळजी करणारी, खाया घालणारी करून.
आईला सासू पण नाही आहे का इथं?
हा
सासूलाच म्हणलं असतं अजून एखादी का होऊ द्यायला काय झालं असतं.
हे माणसाला खरं जर का ह्याच जरा सुद्धा कळत नाही, डोकंच नाही तुम्हाला काय कसं बोलावं कुठं काय काय कसं.
<laughs> नाही खरंच मग तुला पण बहीण झाली असती ग.
मला नको बहीण, मला हाय भाऊबात झाला.
अगं बहिणी भावान भाव सगळं असावं ग. आता आता आमची देवान आम्हाला होती ग आधी, पण अशी देवान ठेवली नाही, काय करायचं.
आता तुम्हाला नाही बहीण काय करणार आहे तुम्ही? हं.
आबाजी आधीची होती.
मला पण देवानं होऊ दिलं नाही बहीण, बस काय करतो तुम्हाला. माझ्या आईबाची गरिबी कशाने लग्न करायची होती आमची? का मेहुणी बी करून घेतली असती तुम्हीच?
काय ग
काय अग करतायसा?
मला काही बी बोलायला लावू नका, माझं डोकं नका तुम्ही आता.
दोन बायका फजिती आहे का असं झालं असं पण.
नव पण तुम्हाला खरंच लगीन करायचं का? आपण आणू जपानात ना आणू एखादी बायको हुडकून.
जपान कुठं आहे? <laughs> जपान जपान <laughs> जपान म्हणे का जपान? <laughs> अगं आई तुझी सुशील बोलतीय.
माझी आई हाय पुण्यात राहिले.
आणि तो अडाणी बोलतीय, अगं जपान म्हणतीय.
लोटवाडीच्या माळाला आणून ठेवलंय म्हणल्या मला असलंच येतंय बोलायला, तर का करायचं?
अगं आता मी सुशील बोलतोय.
नव्हे, शिशी शिशी बोलताय या. तुम्हाला हाक मारा म्हणा येतं का? हाळी मारा म्हणताय या.
आवाज दे म्हणतो आम्ही.
आवाज म्हणता तुम्ही. आणि मित्रांनो, हे माझा नवरा बघा रोज संध्याकाळी दूध घालायला जातं या आणि एक पान खाऊन येतंय. तुम्ही नवऱ्याला सांगा येशन करणं चांगलं आहे का नाही?
काय खातो मी?
पान.
पान असतो ना.
मग काय आहे? रोज संध्याकाळी खायला लागले तर आता तर का तर कटाळा येतो कामानं, का तर कटाळा येतो कामानं.
कशाला नाही, डॉक्टरनं मला सांगितलंय तुमच्या हाडात कॅल्शियम कमी आहे.
हा. आज पान खाताय, उद्या तंबाखू खाचाला.
डॉक्टरनं सांगितलंय तुमच्या हाडात कॅल्शियम कमी आहे, मग तुम्हाला जर हाडात कॅल्शियम जर भरवायचं असेल तर मटण खायचं, ते पण कसलं कुरक्या कुरक्या तेच घे बोकाला पाया खुरक्या.
हा. हं. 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 बोकडाचं. नाही, बोकडाचं खायचं. हा. तुम्हाला डॉक्टर सुद्धा मटणच खा म्हणते, मी आधीच मटण खातोय म्हणायचं.
ऐकून घे. आणि दुसरी गोष्ट चुना खावा म्हणलंय, मग चुना काय माणूस हायच खात नाही, मग त्यासाठी पानातनं पान का खातो एवढं पान खाण्याचं लय फायदा चांगला आहे इथं.
हं. होय. दात लाल भडक करत बसायचं.
दिवसात ना आपण खातोय. पहिली लोक पान आवर्जून खायची. यूट्यूब फॅमिलीनं माझ्या सांगू दे, पान जर शरीराला बाद असेल तर उद्यापासून तोंडात धरणार नाही. मित्रांनो तुम्ही कमेंट करून सांगा, माझं चुकत असेल तर निलेश भाऊ तुमचं चुकतंय म्हणून.
हा सांगा, चुकतंय म्हणूनच सांगा, चुकतंय मला वाटतंय चुकतंय म्हणल्यावर चुकतंय.
नाही ना, तसं चिटिंग करायचं नाही.
चिटिंग नाही, मला वाटतंय.
तुम्हाला काय, तुम्हाला बहीण पण तेवढी जण भाऊ पण तेवढाच, कोणाच्याच बाजूने बोलू नका, योग्य निर्णय द्या. नाही मी उद्या रडायचा व्हिडिओ काढणार मग, चिटिंग केली फॅमिलीने म्हणून, आपल्या यूट्यूब फॅमिलीने चिटिंग केली म्हणून.
रडणार मी कसं, त्याला रडायला कसं बी येत नसतं, त्याला जेव्हा हिथं घाव बसावं ना तेव्हा रडाय येतं, उगा उठका सुट रडा येत नसतं.
मित्रांनो नक्की सांगा, शरीराला पान खाल्ल्यावर चांगलं आहे का वाईट, नक्की सांगा. Bye bye.